Headlines प्रायोजक. राहता शहरात प्रथमच सुरू झालाय वैरवी लेडीज व किड्स मॉल. मग आजच वैरवी मॉलला भेट द्या. आमचा पत्ता शर्मा बिल्डिंग, पानगव्हाणे हॉस्पिटल जवळ, सराफ बाजार, राहता. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या 75व्या जन्मदिवसानिमित्त भारतीय जनता पार्टी शिर्डी शहर व्यापारी आघाडीच्या वतीनं साईश्याम गोशाळा इथं चारा वाटपाचा कार्यक्रम संपन्न. राहता शहरात ब्लॅक बेल्ट परीक्षा व जिल्हास्तरीय कराटे स्पर्धा मोठ्या उत्साहात संपन्न. या कराटे स्पर्धेत 9 शाळांसह 250 विद्यार्थ्यांनी घेतला सहभाग. सार्वजनिक आरोग्य विभाग, Maharashtra शासन यांच्या वतीनं भारताचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या 75व्या वाढदिवसानिमित्त स्वस्थ नारी सशक्त परिवार अभियानाला सुरुवात. राहता ग्रामीण रुग्णालयात 17 सप्टेंबर रोजी जन्मलेल्या मुलीच्या जन्माचं स्वागत करत भारतीय जनता पार्टी राहता मंडलाच्या वतीनं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा अनोखा वाढदिवस साजरा.